आत्मविश्वास वाढवण्यासाठी काही उपाय. सगळं माहीत होतं मला, सगळं येत होतं, त्यावेळी मी बोलले असते तर आज, अशी वाक्ये अनेक जणांच्या तोंडून ऐकली असतात किंवा बऱ्याचदा आपण स्वतःही असे म्हटलेलो असतो. आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीचं ज्ञान असणं, सगळं माहीत असणं हे तर गरजेचंच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला जे येतं ते इतरांसमोर प्रेझेंट करण्यासाठी आत्मविश्वासही तेवढाच गरजेचा आहे. आत्मविश्वासाअभावी करिअरच्या, वैयक्तिक आयुष्यातल्या अनेक संधी आपल्या हातातून निसटून जातात आणि मग नंतर त्या गोष्टीचा पश्चाताप होऊ लागतो. त्यामुळेच मी असे काही मुद्दे घेऊन आले आहे, त्याने तुमचा आत्मविश्वास नक्की वाढायला मदत होईल. चला सुरू करूया. पहिली, स्वतःला अपडेट करा. आपण ज्या क्षेत्रात काम करतो किंवा जो कोणता आपला विषय आहे त्याविषयी नेहमी जास्तीत जास्त माहिती घेण्याचा आणि स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी हे खूप गरजेचं आहे. दुसरा म्हणजे कमीपणा दूर करण्याचा प्रयत्न करा. स्वतःचं निरीक्षण केल्यावर नक्कीच लक्षात येतं की नेमकं आपण कशाला घाबरतो, आपल्याला कशाचा कमीपणा वाटतोय. ते कारण एकदा समजलं की मग आपल्यातला तो कमीपणा कसा दूर करता येईल हे तपासा आणि त्यावरती काम करा. तिसरा म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. आयुष्यात काही मिळवायचे असेल तर स्वतःवर विश्वास असणे खूप गरजेचं आहे. जर आपला स्वतःवर विश्वास असेल तरच आपण आपले विचार इतरांसमोर उघडपणे मांडू शकता. यासाठी आधी स्वतःवर विश्वास ठेवा. चौथी म्हणजे स्वतःवर संयम ठेवा. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात चांगला बदल हवा असेल तर त्यासाठी संयम ठेवणं फार गरजेचं आहे. संयम ठेवलेले अनेक गोष्टी साध्य करता येतात, शिकता येतात. मात्र जर तुमच्यात संयमच नसेल तर त्याचा अर्थ तुमचं मन स्थिर नाही. यासाठी नेहमी संयम ठेवायला शिका. पाचवी म्हणजे स्वतःची तुलना इतरांशी कधीही करू नये. दुसऱ्यांच्या जीवनशैलीची आणि विचारांची तुमच्याशी तुलना करू नका, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक गुण असतो ज्यामुळे तो इतरांपेक्षा वेगळा ठरतो. पण जर आपण स्वतःची किंवा आपल्या कामाची तुलना दुसऱ्या कोणाशी केली तर त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. सहावी म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासून बदल करा. प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आधी लहान गोष्टीपासूनच होते. त्यासाठी आधी मित्रमंडळीसमोर आत्मविश्वासाने बोला. असे करून तुमच्या मनातील भीती कमी होईल. सातवी म्हणजे जिंकण्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा आयुष्यात गोष्टी चांगल्या होतात तेव्हा आत्मविश्वास आपोआपच येतो, पण जीवनात अपयश येताच आत्मविश्वास डगमगू लागतो. अशा परिस्थितीत आपल्याला सकारात्मक ठेवणे फार महत्त्वाचे आहे. त्यावेळी आपण नेहमी विजयावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. आपण अयशस्वी होण्यावर लक्ष केंद्रित करू नये. तसेच आपण परिश्रम करून आपण प्राप्त केलेल्या सर्व गोष्टीबद्दल विचार करा. हे केल्याने आपल्याला नक्कीच आनंद मिळेल. आठवी म्हणजे स्वतःची काळजी घेणे गरजेचं आहे. कधी कधी आपण शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या अनफिट असलात तरीही आत्मविश्वास कमी होतो. म्हणून आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आपण आपल्या आहारासह आपले मन ताजे ठेवत असतात. सकाळी ध्यान व योग केल्यास मानसिक आराम मिळतो. तर बाह्य व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी चांगले कपडे आणि स्वतःचे सौंदर्य, आत्मविश्वास परिधान करणे आवश्यक आहे. नववी म्हणजे रोज काहीतरी नवीन ट्राय करा. दररोज एखादी गोष्ट करत असतानाही बऱ्याचदा कंटाळा येतो, त्यामुळे आत्मविश्वास कमी होतो. हे टाळण्यासाठी दररोज काहीतरी नवीन करून पहा. हे आपल्याला आपल्या इतर क्षमताची कल्पना देईल. नवीन कामात यश संपादन केल्यावर तुम्हाला आनंद होईल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वासही वाढेल. दहावी म्हणजे चूक मान्य करण्याची तयारी ठेवा. एक माणूस केवळ महान बनतो ज्यामध्ये चुका स्वीकारण्याची क्षमता असते. कारण बऱ्याच वेळा आपल्या चुका टाळण्यासाठी आपण खोटे बोलतो किंवा ते कार्य टाळतो. यामुळे आपला आत्मविश्वास हलतो. म्हणून तुमची विचारसरणी बदला आणि गोष्टी स्वीकारायला शिका, कारण कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते. आणि 11वी म्हणजे नेहमी आनंदी राहा. जेव्हा एखादी व्यक्ती आतून आनंदी असते तेव्हाच आत्मविश्वास वाढू शकतो. कधी कधी सर्व गोष्टीची सोयीसुविधा असूनही त्या आवडत नाहीत, कारण आत्मविश्वासाचा अभाव असतो आहे. अशा परिस्थितीत स्वतःला आराम द्या, निसर्गाबरोबर जास्तीत जास्त वेळ घाला आणि आतून चांगले वाटेल असे काहीतरी करा. त्यामुळे तुमची विचारसरणी सकारात्मक होईल. या व्यतिरिक्त इतरांना निस्वार्थपणे मदत करण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांच्याबद्दल चांगले विचार तरी करा. असे केल्याने तुम्हाला आनंद होईल. असेच मोटिवेशनल थॉट जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.